न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पहा सविस्तर रिपोर्ट कायदा न्यूज मध्ये.
आज एकतीस डिसेंबर अ, आमच्या नेत्या, मराठवाड्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडीच्या नेत्या वैशालीताई राहुल मोटे यांच्या वाढदिवसानिमित्त मौजे पिंपळवाडी, ब्रह्मगाव, तालुका परांडा या ठिकाणी आपण नेत्ररोग शिबिराचं आयोजन केलं आहे. गेली तीन वर्ष झालं आपण हा उपक्रम राबवत आहोत. बाकी इतर गोष्टी, डिजिटल बॅनरबाजी, हारतुरे याचा खर्च न करता आपण अशा प्रकारे स्तुत्य उपक्रम राबवून सर्वसामान्य लोकांना जास्तीत जास्त सेवा कशी पोहोचवता येईल यासाठी प्रयत्न करून आम्ही आमचे नेते माजी आमदार राहुल मोटे यांच्या सौभाग्यवती वैशालीताई मोटे यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केलेला आहे. या शिबिराचं उद्घाटन पिंपळवाडीचे माजी सरपंच पोपट ओव्हाळ, ज्येष्ठ नेते भगवान लोकरे, बालूसाहेब सय्यद आणि गावातील सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये माजी सरपंच भाऊसाहेब ओव्हाळ, विश्वनाथ काकडे या सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये सकाळी साडेआठ वाजता शिबिराचं उद्घाटन झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात लोकांचा प्रतिसाद मिळत आहे आणि अशा प्रकारच्या स्तुत्य उपक्रमामुळे अनेक लोकांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन मोफत या ठिकाणी मोहम्मदवाडी, हडपसर, पुणे या ठिकाणी करण्यात येणार आहे. यामुळे लोकांना काही लेन्स टाकणार असतील अशा लोकांना सया मोफत सुविधा या ठिकाणी या शिबिरामुळे मिळणार आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, कायदा न्यूज, परंडा.